Navratri सुरू झाली की उपवासाचे अनेक पदार्थ घरामध्ये बनवले जातात. साबुदाणा वडा असेल, उपवासाची भजी असतील, उपवासाचा बटाटे वडा सुद्धा बनवला जातो. बिना भाजणीचे थालीपीठ, भाजणीचे थालीपीठ असे असंख्य पदार्थ आपण उपवासाला करत असतो. पण या उपवासांच्या पदार्थांच्या सोबत उपवासाची चटणी पण हवी, बरोबर ना? आज आपण घरातील मोजकेच साहित्य वापरून चुटकीसरशी तयार होणारी उपवासाची चटणी बनवतोय. वेळ न घालवता पटकन सुरुवात करूया. उपवासाची चटणी बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतले ते एकदा पाहूयात. तर त्यासाठी इथं मी घेतलेलं आहे ओलं खोबरं. खोबरं घेत असताना याचा पाठीकडचा काळा भाग मी काढून त्याचे असे पातळ काप करून घेतलेत. या वाटीने एक वाटी ओल्या खोबऱ्याचे मी काप घेतलेत. मेजरिंग कपचं जर प्रमाण म्हटलं तर अर्धा कप हे ओल्या खोबऱ्याचे काप आहेत. इथं 2 मोठे चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आहे. 1 चमचा जिरे, थोडीशी कोथिंबीर, कोथिंबीरचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 चमचा साखर, चवीनुसार मीठ आणि इथं मी एक हिरवी मिरची घेतली आहे. ही मिरची खूप तिखट आहे त्यामुळे एक वापरली. तिखटाचं प्रमाण सुद्धा तुम्ही आवडीनुसार कमी जास्त केलं तरी चालेल. आता सगळ्यात आधी काय करायचंय, इथे एक मिक्सरचं भांडं घेतलंय, यामध्ये ओल्या खोबऱ्याचे काप घालूयात, शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट घरी बनवलेलं होतं त्यामुळे मी तेच वापरले. याऐवजी तुम्ही भाजलेले शेंगदाणे वापरले तरी चालतील. हिरवी मिरची, मिरचीचे असे 2 तुकडे करून घालूयात. 1 चमचा जिरे घेतलेत, त्यातलं साधारण अर्धा चमचे जिरे आपल्याला यामध्ये घालायचे. उरलेले अर्धा चमचे जिरे आपण नंतर वापरणार आहे. 1 चमचा साखर घालायची, चवीनुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीर. आता यामध्ये गरजेनुसार पाणी घालून याला शक्य तितकं बारीक असं वाटून घेऊ. तर इथं मी संपूर्ण साहित्य मिक्सरमध्ये बारीक असं वाटून घेतलंय. याला एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. तर हे पहा, या पद्धतीनं मी अशी ही चटणी तयार करून घेतली. तर इथं खोबरं बारीक करत असताना मी साधारण पाव कप पाणी वापरलेलं आहे. चटणीची कन्सिस्टन्सी मी थोडी घट्टसर ठेवलेली आहे. तुम्हाला जर पातळ हवी असेल तर पाण्याचं प्रमाण थोडंसं वाढवलं तरी चालेल. आता आपली चटणी मिक्सरला फिरवून तयार झाली आहे. यासाठी आपल्याला तडका तयार करायचा आहे. तर त्यासाठी तडका पॅनमध्ये मी तर 1 मोठा चमचा तेल गरम करून घेतलंय. आम्ही रोजच्या जेवणासाठी शेंगदाणा तेल वापरतो त्यामुळे इथं मी तेल गरम करून घेतलंय. तुम्ही जर दुसरं कोणतं तेल वापरत असाल तर 1 चमचा साजूक तूप वापरलं तरी चालेल. तर इथं तेल गरम झाले. तेल गरम झालं की यामध्ये शिल्लक ठेवलेले अर्धा चमचा जिरे घालायचे.
जिऱ्याची छान फोडणी बसली आहे. पहा, जिरे चांगले पटकन फुललेले आहेत. आता हा तडका थोडासा कोमट करून घेऊयात आणि चटणीवर ओतायचा आहे. खूप गार करायचं नाही, हलकासा कोमट करून घ्यायचा आहे. तर याला थोडंसं मी कोमट करून घेतले. आता हे आपल्या तयार चटणीवरती ओतूया. तडका घालून झाल्यावर याला एकदा खालीवर मिसळून घ्यायचं आहे. खमंग अशी आपली upvasachi chutney तयार आहे. तर या पद्धतीने चुटकीसरशी तयार होणारी आणि मोजक्याच साहित्य वापरून केलेली आपली upvasachi chutney तयार झाली. ही चटणी तुम्ही उपवासाच्या थालीपीठ सोबत किंवा साबुदाणा वड्यासोबत किंवा एखादी उपवासाची भजी बनवली असेल तर त्यासोबत सर्व करू शकता. खायला अप्रतिम अशी लागते. तर या उपवासाच्या चटणीसोबत निरोप घेऊयात आणि पुन्हा भेटूयात लवकरच अशाच एका सुंदर रेसिपीसोबत. तोवर धन्यवाद.